नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर एक्झाम गुरुवर. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी आरोग्य विभागामध्ये भरती आयोजित करण्यात येत आहे सर्व जिल्ह्यासाठी, त्याबाबत महापरीक्षा dot G O V dot in या वेबसाईटवर बघा अधिकृत नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितले होते आपल्याकडून की आज तुमच्यासाठी नोटिफिकेशन जारी करण्यात येईल. हे बघा, इथे advertise for public health department group C recruitment examination two thousand nineteen या लिंकवर जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. बघा, सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून संध्याकाळपासून म्हणजे सायंकाळपासून तुमच्यासाठी लिंक ओपन होईल फॉर्म फिल करण्यासाठी. तर आता सध्या लिंक त्यांनी जारी केली नाही, थोड्या वेळातच ते लिंक प्रोव्हाइड करतील तुम्हाला. बघा, इथे तुम्हाला संबंधित डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. हे बघा, D Y collector sorry D Y director of health service Akola, हे सर्व जिल्ह्याच्या इथे जाहिराती यांनी प्रदर्शित केलेल्या आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरू इच्छिता त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म फिल करा. हे बघा, इथे डाउनलोडचं ऑप्शन आहे. इथे तुम्ही जेव्हा सिलेक्ट कराल, समजा कोल्हापूरसाठी आपण सिलेक्ट केलं, बघा इथे D Y director of health service Kolhapur, इथे क्लिक केल्यानंतर कोल्हापूरची जाहिरात तुमच्यासाठी डाउनलोड होईल. कोल्हापूर जिल्ह्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे त्यांनी कोल्हापूरसाठी, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या होम जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. तुम्हाला जिथे फॉर्म भरायचा आहे तिथे तुम्ही फॉर्म भरा. हे बघा, अधिकृत सर्व जाहिराती महापरीक्षा या वेबसाईटवर प्रदर्शित करण्यात आलेल्या आहे. तुम्ही बघून घ्या, मोबाईलमधून सुद्धा तुम्ही हे सर्व बघू शकता. महापरीक्षा dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट द्या आणि हा सर्व डाटा तुम्ही बघू शकता. तुम्हाला ज्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि समोरच्या सर्व माहितीसाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करून घ्या.